अवघ्या महाराष्ट्राचं कुलदैवत असलेल्या जयजुरीच्या गडावर आता चंपष्ठी उत्सव सुरुवात झालाय जेजुरीच्या उत्सव म्हणजे चंपष्ठी उत्सव आणि या चंपष्ठी उत्सवाबद्दल आपण जाणून करावं देवस्थान विश्वस्त आणि अध्यक्ष काय सांगाल कशा पद्धतीने हा चंपष्ठी उत्सव कार्यक्रम या माध्यमातून केले जातात सर्वांना जय मनलाल आणि चंपष्ठी उत्सवाच्या शिवरात्र उत्सवाच्या सर्व भाविक भक्तांना मनपूर्वक शुभेच्छा आज उत्सव जसं देवीचं नवरात्र उत्सव असतं तसेच खनवाराचा आणि माणसा देवीचं शरवात्र उत्सव म्हणजे एक नवरात्र घटस्थापना होती ही घटस्थापना आज करवीर पीठाचे जे शंकराचार्य आहे ऋषिह भारती यांच्या शुभ आज आपल्याला घटस्थापना झालेली आहे देवसंस्थांच्या वतीने येणाऱ्या सर्व भाविक भक्तांसाठी आपले देवसंस्था आपले गड हा डोंगरावरती वसलेला हा गड आहे आपला त्या गडावरती येताना भाविक भक्तांना त्रास होऊ नये यासाठी देवसंस्थांच्या माध्यमातून आपण भाविकांनी येण्यासाठी गाण्याची सुविधा केलेली आहे मोफत सुविधा केलेली आहे तसेच इथं आल्यानंतर समस्त पुजारी वर्ग असून देवसंस्थान असेल गावकरी खालीकरी मानकरी यांच्या माध्यमातून सर्व आलेल्या भाविक भक्तांना महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे तसेच हा परिसर एक म्हणजे आध्यात्मिक राहावा म्हणून इथे पारायणाचं नियोजन केलेलं आहे सांस्कृतिक कार्यक्रम आहे धार्मिक कार्यक्रम आहेत असे अनेक उपक्रम देवसंस्थांच्या माध्यमातून राबवले आहेत या जो उत्सव आहे या उत्सवाला ऐतिहासिक आणि धार्मिक सुद्धा काही महत्व आहे काही सांगा ना या उत्सवाचं धार्मिक आणि ऐतिहासिक महत्व काय जिजिरीमध्ये दसरा असेल चैत्र पौर्णिमा असेल माघ पौर्णिमा असेल पौष पौर्णिमा असेल ते लहांडा असेल आणि दिवाळी असेल असे वेगवेगळे सण साजरे केले जातात परंतु त्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचा म्हणजे चंपाश्ठी हा उत्सव आहे फारशी माहिती आज देवाने मणिमल्ल्याचा उपमास वाढल्यानंतर ऋषी महर्षी यांनी शंकराच्याकडे याचना केली भगवान कडे आणि सांगितलं की आम्हाला मणीमल्ला त्रास येत आहे त्यावेळेस भगवान शंकराने आपल्या जटा आपल्या आपटल्या व त्यातून एक महामारी उत्पन्न झाली ती तुपाचा मारा केला व ती सर्व देवांना दिसायला लागली त्याच्यानंतर त्या महामारीने सहा दिवस त्या, त्या भूतमारीने सहा दिवस युद्ध केले व सहाव्या दिवशी ज्यावेळेस तिने पराजय झाला मणीमल्ल्याकडनं त्यावेळेस भगवान शंकराने मार्तंड वैरवाचा अवतार घेतला सदानंदाचा अवतार घेतला व त्याचप्रमाणे अवतार धारण केल्यानंतर सर्व देवांनी चाप्याच्या फुलांचा वर्षाव वर्षावयावर केला म्हणून दिवसाला म्हणतात व आहे आहे विशेष विशेष महत्व महत्व प्राप्त व त्या भगवान शंकराने मणिमल्ल्यावर विजय प्राप्त केला येळकोट येळकोट जय मल्हार महाराष्ट्राचं कुलदैवत असलेला जेजुरीचा खंडोबा आज मार्गशुद्ध चंपा प्रतिपदा म्हणजे आज खऱ्या अर्थाने खंडोबाच्या नवरात्राला सुरुवात होते चंपाषष्ठी हा सहा दिवसाचं खंडबाचं नवरात्र असतं आज पाटे महापूजा करून कुलदैवताला संपूर्ण कापसी असं भरजारी पोशाख पैठण यांचा करण्यात आला त्याचबरोबर करवीर पिठाचे शंकराचार्य व मार्तंड देवसांचे सर्व विश्वस्त पुजारी सेवकवर्ग व खांदेगिरी मानकरी समस्त ग्रामस्थ यांच्या उपस्थितीमध्ये हा घटस्थापनेचा सोहळा पार पडला व त्याचबरोबर हा सहा दिवस चालणारा उत्सव आणि चंपाषष्ठी दिवशी मणिमल्ल दैत्याने जो अवतार घेतला शंकर मार्तंड भैरवाचा शंकराने तो त्याचमुळं तलवारीचं खंडन गेलं म्हणून खंडोबाचे नाव पडलं आणि मार्ग आपण आषाढी एका एकादशी दशमी दस नवमीपासून जे कांदा नवीन कांदा आणि वांग खात नाही त्याला ते मा हे म्हणतात त्याच्यामुळं चंपाशी दिवशी जे भरितवडक्याचा नैवेद्य बाजरीची भाकरी हा खंडोबाला नैवेद्य दाखवल्यानंतरच दा हा मा वांग भरितवडका हा नैवेद्याचा प्रसाद हा घेतला जातो अशी आख्यायिका आहे आणि रोज भाविकांना जवळजवळ दहा हजार लोक असं जेवतील असं महाप्रसादाची सोय पुजारी सेवक वर्गाच्या वतीने व सर्व भाविक भक्तांच्या मदतीने हा सहा दिवस अन्नदानाचा महाप्रसाद चालू राहणार आहे मनी मंगळावर विजय केला प्राप्त केला त्याची आठवण म्हणून पंचष्ठी उत्सव हा साजरा केला जातो